कसं काय पब्लिक, गुड मॉर्निंग. आणि हा दिवस दुसरा आहे आपला कोकणात आता. तर कालचा ब्लॉग ज्यांनी ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आधी जाऊन बघा, तर तुम्हाला समजेल की आपली कोकण सिरीज पुन्हा एकदा चालू झाली आहे. आणि सकाळचे साडेआठ झालेले आहेत. आता मस्तपैकी न्याहारी करूया, म्हणजे नाश्ता करूया आणि पुढच्या कामाला आज काय काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच आणि त्याला सुरुवात करूया. सकाळचा व्ह्यू चेक करा एकदा.
चिन्हच घेऊया चल ब्लॉक गाडी धुताना गेला काय धुतला?
तिथं धुवत होता वाटतं चिनू ब्लॉग. सगळ्या गाड्या लागल्यात तिकडे, मुंबईवरून आल्यात त्या, ते सगळे गाड्या धुत आहेत.
गाड्या धुतलेले.
कसं आहे कोकणात एक वेगळाच व्ह्यू असतो. चुलीवरचा नाश्ता, चहा चपाती
हा हा.
बघा, नाश्ता करूया.
और
चपाती और मग काय बनवणार आहे?
हा
हा सुकट,
चपरावा ब्लॉक करूया बोल.
हा मस्तपैकी चपाती आणि सुकट. गावी आल्यावर सगळ्यात फेवरेट नाश्ता.
चहा झाले काय?
हो झाला आहे चहा.
चहा झालाय.
मग मला चहा दे ना यार.
हम्म, चहा आणि चपाती आधी खाऊया आणि मग आपण चहा आणि सुकट आणि चपाती खाऊ.
तोपर्यंत चहा घे आणि एक बटर घे. जराशी चहा पिया आधी. तो मी देऊ नाही शकत हा. सगळ्यांना पुढे.
या चहा बटरचा नाश्ता करूया. तिकडे मामा नाश्ता करतात. बघा हाच तो आंबा. ज्यांनी ज्यांनी माझे मागचे व्हिडिओ बघितले त्यांना व्यवस्थित आठवत असेल की माझ्या आजोळी हा आंबा आहे, गणाकाचा आंबा, जो मी व्हिडिओमध्ये सांगितलंय की म्हणजे त्यांचे जे मालक आहेत ते आता नाही आहेत, मुंबईला असतात. पण असं काही नाही की कोण चोरून नेतं, पण सगळं. हा मामा आलो दोन मिनटं. तो मामा तेच बोलवत आहेत नाश्ता करायला. सो ह्याचं एवढं वैशिष्ट्य भारी आहे ना. आणि आता ह्याच्यात ना आंबे पडत असतात आणि रस्त्याना येणारा जो तो माणूस ते आंबे कलेक्ट करतो आणि खातो, कारण एवढे रसाळ आणि एवढे वेगळेच असतात त्याची टेस्ट एकदम. तो पूर्ण आंबा धरलाय. आता बघा हे सगळे पडलेत आत्ताच, हे बघा. आणि ना सगळे पिकेत, सगळे पिकलेले आंबे आता व्यवस्थित एकदम, आणि एवढे सुंदर लागतात ना, तुम्ही बघाल ना तर बघा जिकडे तिकडे असे पडलेले आहेत. तर तेच मी जमवायला आलोय. आत्ता चहा प्यायलो आणि आलोय, कारण खूप मस्त लागतो आंबा आणि वर्षातून एकदा याचा अनुभव घ्यायला भेटतो फक्त. तर बघू अजून आहेत का दोन तीन. आणि ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला आहे तेव्हा मार्च होता, फेब्रुवारी होता, तेव्हा मी सांगितलं होतं की मे मध्ये हा आंबा खूप धरतो, मी गावी आल्यावर पुन्हा दाखवेन. सो तेच मी दाखवतोय बघा, एकदम चांगला. तुम्ही चेक कराल ना, खाली पडला तरी पण एकदम चांगला. आणि हा रायवळी आंबा आहे, हा कलबाचा नाही आहे. हे कोकणातले त्यांना माहिती असेल रायवळी काय प्रकार असतो. हा बघा बघा, म्हणजे खूप सुंदर, म्हणजे आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो. हॅलो माई, आलो. चला घरी बोलवत आहेत, कारण नाश्ता करायचा आणि आज थोडा मोठा शेड्यूल आहे आपला, कामं वगैरे करायचे आहेत, आटपायचे आहेत आणि त्यामुळेच सगळे आवाज द्यायचा, सगळे आवाज देतात ये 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 म्हणून. ठीक आहे. सो हेच स्पेशल आहे आणि हेच कोकणातलं सुख अनुभव आहे, जे अनुभवायला खूप कमी लोकांच्या नशिबात आहे, पण जे अनुभवतात त्यांना तर माहितीच असेल कसा आहे हा अनुभव. तर नाश्ता करूया मस्तपैकी सुकट आणि भाकरी, आणि पुढच्या कार्यक्रमाला लागूया.
देऊ चपाती तुम्हाला?
हो,
या जवळा
नयनला पण दे.
चपाती
देणार. बसले ना.
हे नाश्ता करताय.
चला चपाती खायला या.
हम्म.
सुकट चपाती.
हाय गाय, नाश्ता करणे.
अरे बाबू, तोंडवाली चपाती खाऊन घे.
चला आता दुकानात चाललोय. आमच्या वाडीतलं खाली दुकान आहे, म्हणजे आजोळी माझ्या दुकान आहे, त्या दुकानावर चाललो. आता मीच कमीत कमी दहा बारा वर्षानंतर चाललो असेल. आणि मला इकडचा रोड नाही माहिती बाय, तुला माहिती आहे?
येस.
ठीक आहे, हिला माहिती आहे रोड. खाली दुकानावर, कारण गावामध्ये दोनच दुकान आहे, एक येथे खूप वरती आहे आणि एक येथे आहे वाडीच्या, आपल्या वाडीच्या जवळच आहे. सो त्या कारणामुळे आता त्या दुकानावर जातोय.
शामू काका, रस्ता माहितीये?
ठीक आहे, चालेल.
काका फुल स्पोर्ट मध्ये बिझी आहे.
वाईब जो कसं आवाज आहे काय आवाज.
हे नीट सांभाळून बघा.
चलो भेटला रस्ता.
हा, इथून डायरेक्ट खाली.
हा इथून डायरेक्ट खाली, म्हणजे आपल्या घरातून येतो
भाई, रस्ता बघ, जरा पण दगड नाही आहे.
तो डायरेक्ट खाली येतो आणि जवळ आहे, म्हणजे दहा पंधरा मिनिटामध्ये दुकानावर जाऊन येऊ शकतो.
काहीच नाही जातो आपण.
नाही तर मग इथून इथून फिरून यावं लागलं असतं.
चल चल.
हा बघा, घेऊया काय काय गोष्टी ज्या फक्त गावच्या दुकानातच भेटतात. छोट्या मोठ्याच असतात गोष्टी, जास्त नाही महाग, दहा पंधरा रुपयालाच, पण त्यांचं सुख वेगळंच असतं एकदम. बाय पेप्सी घ्यायची ना?
हो.
हा, पेप्सी वगैरे गावच्या दुकानातच वेगळी मजा.
बोलतात की काय?
हा हा हा
गरम होत आहे.
गरम नाही होते पण मजा एकदम मजा येणार आता.
काटे.
त्याच्यानंतर ती मला नानकटं भेटतात दुकानावर, चकली मुंबईमध्ये पण भेटतं, पण मुंबईमध्ये एवढी मजा नाही जेवढी गावच्या दुकानात मजा आहे.
भेटली आई, भेटली.
करवंद बघूया, करवंद. कारण आम्ही लहानपणी जायचो ना या वाटेवरून खाली, तेव्हा करवंद भेटायची. या करवंद भेटली तर काढूया. हात दुखतोय, गोप्रो पकडून पकडून ना लेफ्ट साईडचा हात दुखायला लागलाय. आणि मला लेफ्ट साईडलाच पकडायची सवय, राईटला नाही. हे डांबरीकरण नव्हतं आधी खाली दुकानावर जायला, आत्ता झालेलं आहे हा डांबरीचा रस्ता.
आधीच सांगतो.
आधी सगळे दगडा दगड होते, दगडातून वाट काढत जावी लागायची. हे बघा घरं दिसतंय. आली पण खालची वाडी, खालच्या वाडीत दुकान आहे. आलो पण लगेच. आता इथून सरळ जाऊन लेफ्ट घ्यायचा तो खाली.
ए, तो वाला रस्ता नाही माहितीये मला, कोणाच्या घरातून निघतो तो.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, तर मला माहिती आहे. मला हा इथला रस्ता जो आत्ता सोनी घेऊन आली ना आपल्याला, तो रस्ता नव्हता माहिती, मृणाल घेऊन आली तो. कारण मला तिकडून माहिती होतं, एक मामा आहेत त्यांच्या खळ्यातून यायचा रस्ता माहिती होता.
काका तुम्हाला
आणि ह्या लोकांनी एकदमच शॉर्टकटने आणलं मस्त पटकन. तर हा रस्ता मला माहिती आहे. आणि हा रस्ता इकडूनच आहे ग, इकडून जाऊन खाली लेफ्ट घ्यायचा.
नाहीये रस्ता.
आणि हा रस्ता मला ह्याच्यासाठी व्यवस्थित माहिती, कारण गावात तुम्हाला म्हणजे नमन असतात, नमन तीन अंकी नाटक, नाटक नाही म्हणत त्याला, कोकणात नमन म्हणतात. आणि हे नमन आहे ना ह्याच वाडीत व्हायचं, खालच्या वाडीत. मग ते बघायला मला मावशी घेऊन यायची सोबत. आणि सकाळचं तर येणं असायचंच आठवड्यातून एक दोन वेळा दुकानात. तुम्ही कमीत कमी बारा, दहा ते बारा वर्षानंतर आलोय. हो हो हो, थोडं वेगळं वाटतंय कारण डेव्हलपमेंट झाली आहे. घरं नव्हती, त्यांनी घरं बांधली आहेत. बघूया, इकडूनच असावा कदाचित, नाही इकडून, हा इकडूनच आहे, आलं लक्षात. इकडून नाही, मागून पण आहे. हा बघा हाच रस्ता आहे. कन्फ्यूज व्हायच्यासाठी व्हायला झालं नाही, बरोबर हाच रस्ता. हे घर आलं लक्षात. हा लेफ्ट खाली, हा पहिलाच. आठवलं आठवलं आता. एकदम छोटंसं दुकान आहे, तुम्ही पण बघाल तर एकदम भारी. नाही राईटला आहे वाटतं, हम्म लेफ्टला आहे बरोबर. लेफ्ट ह्याच्यासाठी आठवलं मला, कारण आहे ना तिथे मध्ये गोठा आहे आणि त्या बोळीतून जावं लागतं गोठ्याच्या, आणि तो गोठा मला दिसला आत्ता. हा बघा तो गोठा.
बघा, हा गोठा आहे गाई गुरांचा आणि ही ती गल्ली. त्याच्यामुळे मला बरोबर क्लिक झालं की बरोबर आलोय. फक्त मला असं वाटत होतं पुढचा लेफ्ट आहे, पण हाच लेफ्ट आहे, हाच लेफ्ट. का हवंय? सनी कुठे राहील?
अरे काय गाव दाखवत येत आहेत की काय?
मला हॅपी डेंट आणि सँटा फ्रूट.
काका कॉल वरती बोलतायत. हे कितीचं लोणचं?
एक्सचेंज करते.
वीस. हा तेवढं.
हे कितीच आहे?
कसा आहात?
ते दहा रुपये.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. होय, आली आहे. हां हां, बरी आहे, बरी आहे. <laughs> रोहित घेतोय, रोहित आता.
तुला काय पाहिजे दुकानातलं?
हे सोनी बघे काय लवकर.
काय पाहिजे?
काका पेप्सी आहे का?
हे पेप्सी घेतो.
सुट्टे आहेत बाय पाचशे.
ए सुट्टे नाही आहेत.
ह्याच्यासाठी आहे सुट्टे. तुझ्या पेप्सीसाठी सुट्टे नाही
हे गावचं दुकान आहे आमचं, एकदम छोटंसं.
दे ना दहा दहा रुपयाचे पेप्सी घे ना.
दहा रुपयाचे हा.
एक एक वाले द्या.
एक एक वाला दहा द्या.
हे रुमाल भेटतो काय?
आहे ते ह्याने फूच असं रुमाल भेटतं का?
दे ना जरा. खूप सनस्क्रीननी खूप घाण केलं.
अरे नाही, माझा रुमाल हरवलं बाय वरती.
हे घे भाऊचं शर्ट घे.
ब्लॉग बनवतो ब्लॉग तो.
हे घे शर्ट, शर्ट घे.
हा बघ, कसा सकाळ धरा घेऊन फिरतोय.
दे जरा.
हां, झाला सनस्क्रीन पुसून? मला सूट नाही झाली.
आमच्या दादाचं चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs>
नाही
एक रुपयावालं सुख गावचं. हा
अं,
वेगळीच मजा आहे अजून पण, खतरनाक.
खतरनाक.
सोनी दाखव. हां, ऑरेंजच घेतली ना.
ऑरेंजच आहे.
हं. ती काय.
मागे जाऊ दे.
चला आता चाललोय साटवलीमध्ये. आमच्या इथे गाव आहे आणि तिथे बाजार भरतो. त्या स्वतः तिकडे चालू. ए मला मागे जातो.
हे मागे
आते मागे जाते.
आम्ही जाते मागे. चल बाय. चल बाय, इकडे सरळ जराशी.
बाय बेटा,
देव देनाला असं मिंधर. चला सगळे झाले फिट.
बाय बाय.
रोहन गाडी चालवतो, रोहित तिकडे बसलाय, काका मामा सोनी.
चला आधी पेप्सी पेप्सी खात खात जाऊया आपण.
चला हा खात जा, खात जाऊया.
आणि दरावर बाबू बसलेले आहेत गाडी चालवायला.
बिन पगार.
ए बिन पगारी काय भाई? हा बिन पगारी काय? आता गेल्यावर जे होणार आहे का?
ए दादा हळू.
हा.
पप्पा स्वतःच गावाले काय माहित कुठे
हे अरे ते आईने कुठे झाले?
सावकाश निघालो तर जाऊ, कामं आटपू तिथली
चालले. आंबेऱ्यात जातात, आंबेऱ्यात लग्न आहे ना आज.
आणि मस्तपैकी नाश्ता करूया. नाश्ता तिथला फेमस आहे. काय बाय, मिसळपाव, कांदा भजी आणि वडापाव संपलेली असते आम्ही जेव्हा जेव्हा जातो तेव्हा, पण आज देवाच्या कृपेने असू दे.
हो, मिसळ पाव.
अजून जमला.
आज नाही संपणार, उद्या संपणार.
हे हे कोण आहे?
हां, उद्या संपेल, कारण उद्या बुधवारचा बाजार असतो, बाजाराचा दिवस असतो त्या गावात. आज नाही, आज लांजाचा बाजार आमच्या
आज आज लांजाचा बाजार आणि आम्ही चाललो आता साटवली.
साठवली
तिथे काय काय साठवून ठेवलंय ना ते आम्ही चेक करणार आहे.
सगळ्यात
साठवणकर बघू ते व्हिडिओ.
जास्त इकडच्याच आहे.
अशी आमची चुन्नी बोलली काय काय ते साठवलीचं
हा
माझा आवाज नव्हता हा.
नाव का ते काय साठवून ठेवलंय काय, म्हणजे कोणाला तरी बिल फाडायला लागेल आम्हाला.
हा, आज साठवली जायचं.
पगार लेगा उसका भी.
नुसतं गरम होतंय, काय फायदा नाही.
अरे नाही ना, त्याला नाही आणलं.
खाऊन संपवली पण
चालला तो खाली.
काय बोलतोस?
मग
तिथेच. सनी बोलतो काका एक द्या, आम्ही बोललो एक नाही अजून एक द्या.
हे यांची झाडं तोडायची आहेत भाई. हे यांची झाडं बघ तोडायची.
दहाच दहाच बोललो, दहा द्या.
हम्म, दहा द्या बोललो. हे इथे घर बांधलं कोणी?
अरे ज्ञानेश का
ते त्यांचं होतं, पेप्सीवाल्यांचं घर होतं ते.
नाही रे.
हे हा सॉरी, आपण इथे आहे.
ज्ञानेशचं घर होतं.
मी मला असं वाटलं काय माहितीये, बिट्टूने हा टर्न मगाशीच घेतलाय.
हम्म.
इथे साईड वरती
पर
हा,
बस स्टॉप गेला
तिकडची.
हे आता बस स्टॉप झालंय नवीन.
नाही ते नाना कोणी मानलं काय ग्रामपंचायती
आता हे सगळे बस स्टँड झालेत वरती, मेन रोडवर वरती सगळ्या बस
ग्रामपंचायत मधून.
ठीक आहे बाबा.
स्टँड झालेत.
काय तेवढं
कारण बस स्टँड नव्हते आधी, म्हणजे बस थांबा होता पण तिथे बसायला स्टँड नव्हता.
हे चुन्नीने बसून बसून खाली घालून घाला नाही, वजन वाढलंय तिचं ते.
असंच आता तो बस स्टँड बनवला. बस स्टँड नाही बोलताय ना, तो बस थांबाच आहे छोटा.
इथं पण चिन्ह.
हा.
पेप्सीची मजा घेत आहेत गाववाले, एक एक रुपयावाली.
अरे डुक्कर बा डुक्कर.
हे पकडा पकडा पकडा, पकडू शकणारच नाही. एकदा आमच्या इथल्या लग्नाचा ट्रकच उलटा रिटर्न गेला.
ए त्यांनी असा रस्ता टाकला.
एकदम लोकल गावात पण नाही नाही आम्ही हे दोघं
तुम्ही गुरुराजच्या खळ्यातून आलात
हे दोघं आले.
जण आले येताना, काका आणि शनी आले येताना.
आम्ही आलो. काका जमले, बोललो नको तिथून, चला आपण
हम्म.
पण आपल्या इथे थोडी चढण होते दादा,
पाय नाही.
हम्म.
पाय वरती टाकल्यावर ते.
बघा झिगझॅग वाला रोड, लोकल गाव.
तेव्हा हे ते किती उंच होतं माहितीये?
हा मग ते आत्ता असं झालंय.
आमची गाडी रिटर्न जायची की.
अरे बाईकने डायरेक्ट खाली जाते.
ट्रक आहे ना, ट्रक ट्रक असे रिटर्न जायचे.
बाईक आहे ना, किती पण ब्रेक लाव तुम्ही जोरात, जो फास्टच जाते.
हे बघा इथे पण एक दुकान आहे, वनू स्टॉप बोलतात, वनू स्टॉप, माळवाडी.
माळ माळवाडी,
आणि आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावातली नदी,
इथे कोंडसकरवाडी आणि ही मुचकुंदी नदी.
आणि मुचकुंदी नदी.
बहुतेक लोकांना माहिती असेल मुचकुंदी नदीचे, इकडचे आपले सबस्क्रायबर्स असतील ते.
हे ब्रिज आहे, ब्रिज तर टाक. त्या साईडला पाणी दिसणार.
पाणीच नाही.
हाय,
नदीत पाणी नाही असं होऊ शकत नाही, पाण्यात नदी आहे ती.
आहे पण थोड्याच आहे.
हे आमच्या सोनीचा आजोळ आहे पणोरे.
हे रोहित आणि मृणालचं आजोळ आहे सोनीचं.
नाही
सोनीचा आणि मृणालचा ते आजोर आहे.
हम्म, दोघी एकच आहेत.
मृणाल आणि तसं म- मृणाल एकच आहे.
तृणा मृणाल नाही, माझं नाव मृणाल आहे.
काय तृणाल नाव आहे त्याचं? मग मृणाल.
मृणाल.
आता गोप्रोची चार्जिंग संपली आहे. मामांच्या आयफोनने आपण ब्लॉग करू आता. तर हे बघतेच आहे अजून काय रेकॉर्ड झाले. अरे ठेव, पाच टक्केच आहे.
अरे बाय उतरेल.
किती थांब ना दोन मिनिट.
नाही टाक, संपून टाक.
त्याची बॅटरी आपल्या कॅमेऱ्यासारखी आहे की वेगळी आहे?
नाही छोटी आहे. हा
तर आपण कॅमेऱ्याच्या चार्जर मध्ये लावलेलं आहे. नाही
नाही त्याची वेगळी आहे. ये अभी तक होटल आया नहीं है, ये जनरल स्टोर है.
हाय हाय हाय,
काय आहे
ये हॉटेल आ गया भाई, हॉटेल आलं, हॉटेल
जाईल जाईल गाडी आपली.
हेच ते हॉटेल. आता हॉटेल न वाटतं जनरल स्टोर वाटतं.
हे अरे हे
हे माहिती आहे मला.
ते पण बसलेत आतमध्ये.
हा बसलेत, पब्लिक बसली आहे.
थांबा थांबा.
आहे एक टेबल खाली.
हम्म, टेबल खाली आहे. इथे जागा लावायला गाडी असते.
हे काय करून ठेवलंय?
चलो एक काम झालं आपलं बँकेतलं. अजून एका बँकेत काम आहे ते करू आणि मग नाश्ता करायला बसूया. अजून बाकी आहे काम. आता ह्याच्यातलं काम आटपायचं. हा इथे एसी भाई, बँक ऑफ इंडिया. रोहन कंटाळला. रोहन कंटाळला म्हणजे रोहनला या कामात इंटरेस्ट नसतो, अजिबात इंटरेस्ट नसतो. मिसळ पाव, मिसळ पावची ऑर्डर दिली आहे. तिकडे तिघं आणि आम्ही इकडे तिघ आहे. बरोबर लाईट गेली. मिसळ पाव इथली भजी खरं फेमस आहे, कांदा भजी. पण आता मिसळ पाव घेऊ कारण कांदा भजी संपली आहे.
सगळं चांगलं लागतं.
सगळंच चांगलं लागतं. वडापाव तर एकदम बेस्ट. आला मी कसं आहे. हा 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 या अशी मस्त टाकायचा कांदा बिंदा, लिंबू बिंबू पिळायचा, दे हाणायला सुरुवात करायचं. रोहितचं आहे ते म्हणून वेट करते, तिकडे आलंय. एक वडापाव पण घेऊ आपण, वडापाव पण दाखवतो एक नंबर.
हा, आम्ही आता कुठे आलो?
बोल. साठवले.
साटवलीत आलो. कशासाठी? मिसळपाव खायला. इथे खूप फेमस मिसळ आहे आणि आमचे काका ब्लॉग करतायत. तुमचं तोंड तर दाखवा.
नको.
आ दाखवा ना.
तुझं तूच.
कोण कोण आले ते पण दाखवा. तिकडे पण बसलेत आपले. येस, मिसळ.
आता आम्ही आमच्या गावी जातोय, सातवलीत आलेलो. आता आम्ही परत घरी जाणार.
हे घरी जाताना हे जरा शीट अशी तुम्ही वर करा, म्हणजे मला बसायला भेटेल. बस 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 बस. आम्ही आता गाडीत बसलो होतो साटवलीतून.
सातवलीत आम्ही मिसळ खायला आलेलो.
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
इथून इथूनच उधर नाही रस्ता, उधर पायऱ्या आहेत.
तुम्ही हात फिरवला म्हणजे
पहिला होता ना? नाही.
इथे कधी पण मिसळ ट्राय करायला या.
येस, इथे कधी आलात ना साटवलीत तर इथे मिसळ एक नंबर मिसळ बनते. तुम्ही इथली मिसळ खाल्लात ना तर तुम्ही एकदम नाव घ्याल की मिसळ एकदम तृप्त व्हाल मिसळ खाऊन.
आता कालपासून आहे ना खूप पाऊस चालू आहे. तुम्हाला माहिती आहे कोकणात पाऊस चालू झाला आहे. आजची तारीख एकवीस. हे बघा केवढा पाऊस पडतोय बघा, खूप पाऊस पडतोय. सो काल आपण साटवलीतून आलो आणि त्यानंतर ब्लॉगच केला नाही कारण खूप पाऊस होता, लाईट वगैरे गेली होती. पावसाची सुरुवात झाली एकवीस तारीख आहे मेची आणि पाऊस सुरू झाला आहे खूप. हा पाऊस पडतोय. तर आज जाऊ आपण बाहेर थोडंफार आणि तेव्हा मग शूट करेन मी.